पहिला प्रश्न आहे, कोणता जीव एक हजार लिटर पाणी पिऊ शकतो? ए हत्ती, बी ब्लू व्हेल, सी म्हैस, डी उंट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्लू व्हेल. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात श्रीमंत गाव कोणते आहे? A Baragaon, B Amirpur, C Madhapur, D Kuldhara. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी माधापूर. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात नशा केल्यास शिक्षा दिली जाते? A Delhi, B Gujarat, C Kerala, D Rajasthan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केरळ राज्यात. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात मोठा वृत्तपत्र कारखाना कोठे आहे? A Kanpur, B Uttar Pradesh, C Jharkhand, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात भीक मागितल्यास जेल होते? A Bhutan, B Korea, C Nepal, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जपान देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणता जिल्हा लोकसंख्येने सर्वात मोठा आहे? A Ahmednagar, B Mumbai, C Nanded, D Nashik. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंबई जिल्हा. पुढचा प्रश्न आहे, काळ्या रंगाच्या सिलेंडरमध्ये कोणता वायू असतो? A oxygen, B nitrogen, C hydrogen, D L P G. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नायट्रोजन. पुढचा प्रश्न आहे, तुपाचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या देशात होते? A Bharat, B England, C Pakistan, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशात. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त पगार कोणत्या देशातील राष्ट्रपतींना दिला जातो? A Saudi Arabia, B America, C Japan, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका देशातील राष्ट्रपतींना. पुढचा प्रश्न आहे, गुडघा दुखत असेल तर रोज काय पिले पाहिजे? ए ताक, बी तूप, सी कोकम, डी तुळशी रस.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तुळशीचा रस. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सर्वात जास्त प्राणी आढळतात? A Indonesia, B Australia, C Bharat, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत देशात. पुढचा प्रश्न आहे, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? A Mahatma Phule, B Rajaram Mohan Roy, C Maharshi Karve, D Bhaurao Patil. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महात्मा फुले. पुढचा प्रश्न, जास्त अंडी खाल्ल्याने शरीरात काय वाढते? ए ताकद, बी रक्त, सी केस, डी उंची. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ताकद वाढते. पुढचा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान पहिल्यांदा केव्हा झाले? ए दोन हजार दहा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार सतरा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.